नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज तडवळे येथे तडवळे गावची असणारी वारकरी परंपरा हिंदू संस्कृती गेल्या अनेक वर्षापासून जपली जात आहे. आषाढी दिंडीच्या पर्व काळामध्ये सालाबादप्रमाणे शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी व नेहमीच एकत्र येऊन त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक वर्ग आज श्री सिद्धेश्वर हायस्कूल तडवळे येथील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी संपूर्ण गावामधून टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये गावामध्ये अनेक ठिकाणी गोल रिंगण व नामस्मरणामध्ये तल्लीन होऊन गावातून वारकरी परंपरा जोपासत दिंडी सोहळा काढण्यात आला. यावेळी सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती व पदाधिकारी उपस्थित होते. माणदेश न्यूजसाठी पत्रकार अनिल शिर्के, माणदेश न्यूज, तडवळे.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम.